जोधपूरच्या गादीचा संस्थापक, त्याचं नाव होतं राव जोधा आणि त्याच्या नावावरूनच त्या गावाचं नाव जोधपूर पडलं. खूप मोठा जहागीरदार, पण एवढी मोठी जहागिरी असून देखील दानधर्म करण्यामध्ये तो स्वतःला कृतार्थ समजायचा. अतिशय सच्छील वृत्तीचा होता. पिढ्यान पिढ्या श्रीकृष्ण परमात्म्याची आराधना घरात होत होती, चांगले संस्कार होते. त्याचा मुलगा मेडते येथील जहागीरदार होता आणि त्याचा नातू रतनसिंह त्याचं नाव, तो कुडकी नावाच्या गावाचा जहागीरदार होता. जशी ही जहागिरी परंपरा चालत आलेली होती तशीच परमात्म्याची भक्ती देखील या परंपरेमध्ये होती. आणि त्या भगवंताच्या कृपेमुळेच संवत पंधराशे सत्तावनी सुयोग सुमुहूर्त पाहोनी प्रेमरसाची प्रत्यक्ष खाणी मीरा अवतीर्ण झाली असे. रतनसिंहाच्या पोटी कन्यारत्नानी जन्म घेतला. महाराज वर्णन करतात, मीराबाई अत्यंत सुंदर होती दिसायला, अप्सरेलाही लाजवेल असं तिचं लावण्य होतं. तन्वी सुहास्य वदना रमणीय गात्रा, पाहून लज्जित जिच्या नलिनी सुनेत्रा, गोरोचना परिस वर्ण असे तनूचा, आल्या आकार धरुनी भ्रुकुटी धनुचा. जात्यात सुंदर होती, पण नुसती दिसायला सुंदर नाही तर तिचं अंतःकरण देखील सुंदर होतं, कारण रतनसिंहाचे सुंदर संस्कार होते. रतनसिंहानी गावामधल्या येणाऱ्या प्रत्येक साधू संताची त्याचं स्वागत करावं, त्याची पूजा करावी, त्याची राहण्यापिण्याची सोय करावी, खाण्यापिण्याची, त्याला दानधर्म करावा, जेणेकरून साधू संत सत्पुरुष सगळे तृप्त होऊन जात असत आणि भरभरून आशीर्वाद देत असत. असाच एक सत्पुरुष त्या गावामध्ये आला. त्याच्याजवळ त्याच्या गुरुनी दिलेली सुंदर अशी सोन्याची मूर्ती होती श्रीकृष्ण परमात्म्याची. आणि तो गावात आल्याबरोबर रतनसिंहाला खूप आनंद झाला आणि त्यांनी मीराबाईला सांगितलं की मीरे, तू या सद्गुरूंची, या सत्पुरुषाची सेवा कर. तिने मनोभावे सेवा केली. त्या सत्पुरुषाकडे तासन तास तिने बघावं, भाव विभोर होऊन भजनाकडे बघावं. आणि शेवटी त्याची जेव्हा जाण्याची वेळ आली त्यावेळेला त्या सत्पुरुषांनी रतनसिंहाच्या शेजारी असलेल्या मीराबाईला बघितलं. खूप कौतुक वाटलं या लेकराचं, किती सुंदर संस्कार आहेत, वय फक्त आठ वर्षाचं आहे, पण या आठ वर्षामध्ये सुद्धा इतकी चांगली सेवा केली तिने. तिला काही ना काहीतरी बक्षीस खाऊ म्हणून द्यावा म्हणून त्यांनी विचारलं की बाळा, तुला काय बरं मी खाऊ देऊ? निरागस वृत्तीने तिने विचारलं, बाबा मी जे मागणार ते खरंच तुम्ही देणार आहात का? तेव्हा तो सत्पुरुष म्हणाला, अगं तू वाटेल ते माग. त्याला वाटलं आठ वर्षाची पोर मागून मागून काय मागेल, एखादं खेळणं मागेल, नाही तर आपल्या लेकरांसारखा बिस्किटाचा पुडा मागेल.
तेव्हा तो म्हणाला, अगं तू वाटेल ते माग, मी तुला द्यायला तयार आहे. असं म्हटल्याबरोबर तिने त्या साधुबुवाच्या हातामध्ये जी कन्हैयाची मूर्ती होती त्या मूर्तीकडे बोट दाखवलं आणि म्हणाली, बाबा तुमच्या हातामध्ये हा जो कन्हैया आहे ना, हा कन्हैया मला द्या. कन्हैया मला द्या म्हटल्याबरोबर त्याच्या अंतःकरणामध्ये एवढं चर्र झालं. तो म्हणाला, अगं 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 तू हे काय मागतेस? एक वेळेला माझे प्राण माग, पण प्राणापलीकडे जपणारी माझ्या गुरुची ठेव आहे. हा साक्षात श्रीकृष्ण परमात्मा मी तुला कसं बरं देऊ? मीराबाई हट्टालाच पेटली. ती म्हणाली, बाबा तुम्ही मला वचन दिलंय. शेवटी त्यांनी मीराबाईचं भाकीत ओळखलं आणि विचार केला की परमात्म्याची माझ्याजवळच राहण्याची इच्छा नसेल म्हणून त्या लेकराला तशी बुद्धी झाली. तेव्हा बाळ, तू या परमात्म्याकडे आळव, हा तुझ्याकडे झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. असं म्हटल्याबरोबर मीराबाईंनी तात्काळ डोळे मिटले आणि अंतःकरणातनं त्यांनी परमात्म्याला हाक मारली. अब कब से मैं ठाड़ी मेरे ठाकुर खेलो तुम हो रे, अब कब से मैं ठाड़ी मेरे ठाकुर खेलो तुम हो रे. वाह. क्यों पकड़ी श्याम बोलता, क्यों पकड़िए श्याम बोलता, मीठी मीठी बात करो मुझसे गिरिधारी, अब कब से मैं ठाड़ी मेरे ठाकुर खेलो तुम हो रे. वाह वाह. मैं नहीं राधा, मैं नहीं गोपी, मैं नहीं राधा, मैं नहीं गोपी, मैं नहीं राधा, मैं नहीं गोपी, भोली भाली मीरा हूँ रजपूत की छोरी, अब कब से मैं ठाड़ी मेरे ठाकुर खेलो तुम हो रे.
वा. कभी नहीं छोड़ू पैया तुम्हारे, कभी नहीं छोड़ू पैया तुम्हारे, कभी नहीं छोड़ू पैया तुम्हारे. गणु कहे वो तो भाई जहागीर हमारी, अब कब से मैं ठाड़ी मेरे ठाकुर खेलो तुम होरी. अब कब से मैं ठाड़ी मेरे ठाकुर खेलो तुम, ठाकुर खेलो तुम, ठाकुर खेलो तुम हो री. अंतःकरणातनं भगवंताचा धावा केला आणि काय आश्चर्य आहे, त्या साधू बुवाच्या हातामध्ये जी कन्हैयाची मूर्ती होती त्या मूर्तीने झेप घेतली मीराबाईकडे. मोठ्या जड अंतःकरणाने ती मूर्ती तिला सुपूर्त केली आणि पाठीमागे वळून न बघता तो झपझप पावलं टाकत निघून गेला. मूर्ती मिळाल्यापासून मीरा करीतसे देवतार्चन, कृष्णी संलग्न झाले मन, विषय दूरी पळाले. देहभान विसरून ती श्रीकृष्ण परमात्म्याच्या भजनामध्ये दंग होऊ लागली. कृष्णमय कृष्ण कृष्णमय कृष्ण अशी झालेली मीराबाई. रतनसिंहाला अतिशय आनंद झाला आणि रतनसिंहाने स्वतंत्र असं मंदिर बांधून दिलं. मग काय विचारता, तासन तास मीराबाई श्रीकृष्णाच्या भजनामध्ये भजनानंदामध्ये गुंग झाली. त्या गावामध्ये जी परंपरा होती त्याप्रमाणे दाक्षिणात्य भागामधून जवळपास पंधरा वीस बैरागी त्या गावामध्ये आले. कले कलेनं मीराबाई वाढत होती आणि तिने यौवनामध्ये पदार्पण केलेलं होतं. बारा तेरा वर्षाची झालेली. आणि त्याच वेळेला हे साधू संत बैरागी कर्णोपकरणी मीराबाईची कीर्ती ऐकलेली होती, तिला भेटण्यासाठी म्हणून मंदिरामध्ये आले. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, त्याप्रमाणे तिला अत्यंत आनंद झाला. कुठून आलात, काय आलात, किती दिवस राहणार आहात, खाण्यापिण्याची व्यवस्था केली, चौकशी केली. आणि ती म्हणाली, बराच वेळ झाला आपण एकमेकांशी बोलतोय, पण तुम्ही सगळेजण रामभक्त दिसत आहात, कारण देवाने सतत रामाचं नाव घेत होते. तेव्हा माझा हा कन्हैयाचा दरबार आहे, तुम्हाला कुठलं कन्हैयाचं भजन येते का हो, भजन म्हणूया आपण. असं म्हटल्याबरोबर सच्चे रामभक्त होते, ते म्हणाले, अगं जिथे वेदाला सुद्धा नेती नेती म्हणावं लागलं, अशा श्रीकृष्ण परमात्म्याच्या किती गुणलीला वर्णन कराव्यात. सुंदर भजन म्हणून दाखवलं.
वेद पुकारत बडे अदब से, वेद पुकारत बडे अदब से, वो गोकुल मो खेल करे, वो गोकुल मो खेल करे. वेद पुकारत बडे अदब से, वेद पुकारत बडे अदब से. गोपाळ कृष्णाच्या बाललीलांचं वर्णन असलेलं सुंदर असं भजन मीराबाईले सगळ्या संतांनी म्हणून दाखवलं. आता मीराबाईची परीक्षा घेण्यासाठी म्हणून ते म्हणू लागले, बघ तुझ्या कन्हैयाचं भजन आम्ही म्हणून दाखवलं, आता आमच्या रामाचं भजन तू म्हणून दाखव. मीराबाई देखील काही कच्ची नव्हती, तिलाही माहिती होतं राम आणि कृष्ण ही काही वेगळी नाही आहेत, आपल्या भक्तांसाठी म्हणून वेगवेगळी रूपं भगवंताने घेतलेली आहेत. तिने ताबडतोब कन्हैयाकडे बघितलं आणि कन्हैयाला बघत बघत म्हणू लागली सगळ्या संतांना, पायो जी मैंने, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, हरख हरख जस गायो, पायो जी मैंने हरख हरख जस गायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. मीराबाईंनी सुंदर असं पद म्हणून दाखवलं. पुन्हा बैराग्यांनी म्हटलं, पुन्हा मीराबाईंनी म्हटलं, पुन्हा बैराग्यांनी. आता सच्चे भक्त जिथे एकत्रित येतात तेव्हा वेळ कसा जातो ते कळतं का हो? आणि झालं काय, वैराग्यासह साध्वी मीरा नित्य आळवी जगदुद्धारा, त्या योगे गाव सारा निंदू लागला तियेसी.
आमच्या तुमच्यासारखी गावातली मंडळी होतीच ना, काही लोक असतात बरं का, ती कीर्तनाला प्रवचनाला बिलकुल येत नाहीत, पण खबरी मात्र ठेवतात. त्यांचं नावच आहे खबरे. अशी ती गावामधली काही मंडळी होती, त्यांचं सगळं लक्ष मंदिरामध्ये होतं. कुठले बैरागी आलेत कोणास माहिती, आणि ही राजाची मुलगी झाली म्हणून काय झालं, अरे आपल्याही पोरी आहेत, त्याही असंच भजन भजन करत परपुरुषांच्या सोबत इतका वेळ भजन करतील. नाही नाही, हे थांबलं पाहिजे. काही जण म्हणू लागले, अहो कसलं भजन आलं आणि काय आलं, जमवून चार ठोंब्याना करी मीरा भजन मंदिरी, जमवून चार ठोंब्याना करी मीरा भजन मंदिरी, याला न भक्ती म्हणता ये ही अनिती होते खरी, याला न भक्ती म्हणता ये ही अनिती होते खरी. अहो काहीतरी वेगळंच दिसतंय गडू बंगाल. मला सांगा, उसा जवळ बैसुनी, उसा जवळ बैसुनी मिटील काय कोल्हा मुखा, त्यजी वृषभ का कधी हरित वर्णशा बाटुका, कृशानुवरी ठेविल्या सहज तूप ते पाघळे, तशीच तरुणासवे तरुणी व्यक्त का मानले. नाही नाही ती निंदा करू लागली. आणि शेवटी गावामधली जी रजपूत खानदानातली सरदार मंडळी होती त्यांची जी तळपायची आग मस्तकाला भिडली. ते म्हणे हे काय चाललंय, अरे राजाची मुलगी झाली म्हणून कोणाबरोबरही तासन तास भजन म्हणती, नाही नाही हे थांबलं पाहिजे. काही जणांनी सांगितलं, न रहेगा बाज न बजेगी बासरी, आपण तिलाच समाप्त करून टाकूया. कूट कारस्थान रचलं आणि राजाकडे तावा तावानी आले आणि राजाला म्हणू लागले, अरे तुझी पोर झाली म्हणून झालं, काय झालं? मीरा भूपते ठार वेगे करावी, मीरा भूपते ठार वेगे करावी, आपुली तीन कन्या म्हणावी, मीरा भूपते ठार वेगे करावी. राजवंशातीने काळी मालावीला कालधामासती पाठवावी, मीरा भूपते ठार वेगे करावी, मीरा भूपते ठार, मीरा भूपते ठार, मीरा भूपते ठार वेगे करावी. तू आत्ताच्या आत्ता तिला जर ठार नाही मारलं ना, आमच्याशी गाठ आहे. आणि ज्यावेळेला अशी तावा तावानी सगळी सरदार मंडळी आली, बोलू लागली, त्यावेळेला राजा अतिशय त्याला खूप दुःख झालं. तो म्हणाला, माझी मुलगी ही कलंकित झालेली आहे. जिथे प्रभू रामचंद्राला सुद्धा निष्कलंक असलेली अशी सीताईचा त्याग करावा लागला, आपण देखील राजे आहोत, तेव्हा प्रजा जे म्हणते ते आपल्याला पालन करणं आवश्यक आहे. खडग घेऊनी निजकरी भूप पातला कृष्ण मंदिरी, वधाया ते निजकुमारी, केवळ लोकापवादास्तव आपल्या पोरीला मारण्यासाठी म्हणून निघाला, हातामध्ये खडग घेतलेलं, पाठीमागे सगळी गावामधली रजपूत खानदानातली सरदार मंडळी, त्याच्या पाठीमागे सगळा गाव लोटला आणि सगळे मंदिराकडे यायला निघाले. त्यावेळेला मीराबाई काय करत होती? मीराबाई देहभान विसरून भजनानंदामध्ये बनी बैरागन मैं तो बैरागन स्वामी बैरागन मैं तो बैरागन स्वामी बैरागन मैं तो बैरागन, राजा की बेटी मैं उस पर मिट्टी, राजा की बेटी मैं उस पर मिट्टी डाल दी भगवान, बनी बैरागन मैं तो बैरागन स्वामी बैरागन मैं तो बैरागन मैं तो बैरागन स्वामी बैरागन. राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल. देहभान विसरून भगवंताचा भजन करत होती. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला राजा आला सगळ्या सरदारांच्या सोबत. राजा जेव्हा मंदिरात आला आणि मीराबाईकडे बघितलं, त्याच्या हातातलं खडग गळून पडलं आणि धावतच तो मीराबाईकडे गेला आणि घट्ट छातीशी कवटाळला लेकीला आणि म्हणू लागला, बाळा अगं तू हे काय करतेस? गावातली सगळी लोक तुझ्याविषयी नाही नाही ते बोलतायत आणि तू इथे मंदिरात बसून काय करतेस? ती म्हणाली, बाबा अहो काय झालं? अगं लोक तुझ्याविषयी नाही नाही ते बोलतायत. ती म्हणाली, मग तुम्हाला जर वाटत असेल की मी खराच काळीमा लावला असेल तुमच्या राजघराण्याला तर का अनुमान करताय? अहो माझ्याही शरीरामध्ये रजपूत खानदानाचं रक्त आहे, खडग घ्या आणि ताबडतोब मान चिरून टाका, काही वाटणार नाही मला. असं निर्वाणीचे शब्द ऐकल्याबरोबर राजा म्हणू लागला, अगं अगं तू एक काय मग काय बोलतेस? माझं म्हणणं एवढंच आहे, बापाचं अंतःकरण समजून घे. करी भजन मंदिरी, तू जरूर भजन कर मंदिरामध्ये बसून. करी भजन मंदिरी परी नकोत कोणी थे, पुरुष परके कथू तुझसी कायमी वर्मते, तशात नवयौवने त्वदीय देह शृंगारिला, म्हणून पडदा मुली उचित साच आहे तुला. बाळा तू जरूर भजन कर, पण तुझ्यासोबत हे बैरागी वगैरे आलेत ना, त्याच्यामुळे लोक नाही नाही ते बोलतायत. आपले वडील आपल्या शीलाविषयी साशंक आहेत हे जेव्हा तिला कळालं त्यावेळेला ती म्हणाली, बाबा अहो तुम्ही का अनुमान करताय? निजपती सन्निध सता पडद्याचे काय काम नृपनाथा, जनरीती सयः किंचित नाही त्यजणारही तुझी दुहिता. बाबा माझे पती माझ्यासोबत असताना परपुरुष माझ्यासोबत असले काय नसले काय मला काहीच फरक पडत नाही.
राजा हे ऐकल्याबरोबर पुन्हा साशंक झाला. तो म्हणाला, तुझा पती? अगं कोणाशी लग्न लावलंस तू? कोणा बैराग्याशी लग्न लावलं सांग मला. कुलटे कोणाशी लग्न केलं सांग. जेव्हा तावा तावाने तो प्रश्न विचारू लागला तेव्हा मीराबाईंनी सांगितलं, बाबा किमान तुम्ही तरी ओळखायचं हो, माझा दुसरा कोण बरं पती आहे? कांत ये मेरो श्याम कन्हैया, मैं तन मन से भई उनकी जाया, कांत ये मेरो श्याम कन्हैया. बाबा, हा श्रीकृष्ण परमात्माच माझं सर्वस्व आहे. तन मन धनाने मी त्याला एकरूप झालेली आहे आणि तोच माझा पती आहे. मीराबाई बोलली, पण खरी आता मीराबाईची परीक्षा होती. राजा म्हणाला का ठीक आहे, तू त्याला आपला पती मानलास म्हणून, पण तुझी जर भक्ती त्याला मान्य असेल ना तर त्यांनी देखील तुला स्वीकार करायला हवं की नाही. ताबडतोब हा विडा घे आणि दे बघू त्याला, घेतो का बघूयात. असं म्हटल्याबरोबर त्यांनी ताबडतोब समोरचा विडा घेतला आणि विडा घेऊन हातामधून श्रीकृष्ण परमात्म्याला देत म्हणाली, परमात्मा ही माझी परीक्षा नाही आहे, मी तर तुला सर्वस्व दिलंय, ही तुझी परीक्षा आहे. जर माझ्या हातामधून हा विडा घेतला नाही ना, तुझी शपथ घेऊन सांगते, मी आत्ताच आत्ता माझा प्राण त्यागेल आणि तुझ्याकडे निघून येईल. आणि ताबडतोब विडा घेतला आणि परमात्म्याला देत म्हणू लागली, लेओ मेरी बेडिया मुकुंदा हरी, लेओ मेरी बेडिया मुकुंदा हरी, लेओ मेरी बेडिया मुकुंदा हरी, लेओ मेरी बेडिया मुकुंदा हरी. ससरा तुम्हारा ये राजा इन्होंने, ससरा तुम्हारा ये राजा इन्होंने, कौतुक की आस धरी हारी, ल्यो मेरी बिड़िया मुकुंदा हरी, ल्यो मेरी बिड़िया मुकुंदा हरी, ल्यो मेरी बिड़िया मुकुंदा हरी. ऐसा न होवे तो समझ कन्हैया, ऐसा न होवे तो समझ कन्हैया, गणु कहे मीरा मरी हारी, ल्यो मेरी बिड़िया मुकुंदा हरी, ल्यो मेरी बिड़िया मुकुंदा हरी, लेओ मेरी बिडिया मुकुंदा हरी. अंतःकरणातनं भगवंताचा धावा केलेला होता आणि भगवंतालाही तेच हवं होतं. ये यथामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. मीराबाईचा काय अधिकार आहे हे दाखवून देण्यासाठी परमात्म्याने केलं काय? परसुनी करुणाती माधवे हास्य केले, करुणी नजर कानी तांबुला लक्षियेले, प्रमुदित मन झाले घेविडानंद सुनू, प्रगट निज पुढारा जाहला ज्ञान भानू. गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण परमात्मा सगुण रूपामध्ये तिथे परमात्मा प्रगट झाला. एक कटाक्ष मीराबाईकडे कौतुकाचा आणि दुसरा कटाक्ष तिच्या हातामधल्या असलेल्या विड्याजवळ चट दिशी विडा घेतला आणि आपल्या मुखामध्ये घातला. आता साधू संत बैरागी राजा सगळे एकदम स्तंभित झाले आणि ते म्हणू लागले, साक्षात परमात्मा प्रगट झाला. काय मीराबाईचा अधिकार आहे की तिने अंतःकरणातनं केवळ हाक मारावी परमात्म्याला आणि सगुण रूपामध्ये त्यांनी प्रगट व्हावं. देहभान विसरून गेली सगळी संत मंडळी, गाऊ लागली, नाचू लागली. जय बोलो भगवान की जय, बोलो नंदलाल की, हो जय बोलो भगवान की जय, बोलो नंदलाल की जय, बोलो भगवान की जय, बोलो नंदलाल की जय. गोपाला जय नंदलाला जय, गोपाला जय हो जय, भक्त परेशा जय अविनाशा, छान करी पय पानी की जय, बोलो भगवान की, हो जय बोलो भगवान की जय, बोलो नंदलाल की जय, बोलो भगवान की जय, बोलो नंदलाल, जय बोलो राधे श्याम की जय, बोलो मीराबाई की. सगळेजण जय जयकार करू लागले. अतिशय आनंद झाला. राजाला तर आनंद अश्रू आवरेनासे झाले. किती जन्माचं पुण्य केलं असेल म्हणून अशा कन्येला जन्म दिला. सगळ्यांनी मीराबाईची क्षमा मागितली. मीराबाईचा अधिकार सगळ्या गावाला कळाला. त्यावेळेला मीराबाईचं वय होतं फक्त बारा वर्षाचं. विचार करा, वयाच्या बाराव्या वर्षी श्रीकृष्ण परमात्मा प्राप्त करून घेतला. कसा प्राप्त करून घेतला? तर आपल्या भक्तीच्या बळावरती, आपलं अंतःकरण, आपलं सर्वस्व भगवंताला अर्पण केलं म्हणून भगवंत देखील तिच्या भक्तीमध्ये बांधला गेला. म्हणून दासगणू महाराज पूर्वपदामध्ये म्हणतात, बद्ध प्रभू जाहला भक्तीने, बद्ध प्रभू जाहला. मीराबाई सगळ्यांच्या समक्ष श्रीकृष्ण परमात्म्याला म्हणू लागले, आ आ मोरे नंदाजी केला मोरे नंदाजी के लाल, तोरी श्याम तनु बहुहारी हारी, श्याम तनु बहुहारी हारी, श्याम तनु बहुहारी हारी, श्याम तनु बहुहारी. वेद पुकारे जश गुण गावे, ऐसो तुमको दूध पिलावे. गोकुल मो ब्रज नारी नारी बहुहारी, मोरे नंदाजी के लाल तोरी श्याम तनु बहुहारी हारी, श्याम तनु बहुहारी हारी, श्याम तनु बहु श्याम तनु बहु श्याम तनु बहुहारी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय, सद्गुरु श्री दासगणू महाराज की जय. जय जय रघुवीर.